नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील देवळीपाडा येथील अनुदानित प्राथमिक आश्रमशाळेत शिकणाऱ्या एका नऊ वर्षीय विद्यार्थिनीचा झोपेतच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मंजुळा राजू पवार, वय नऊ, राहणार मचमाळ, तालुका साक्री असे या मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. देवळीपाडा येथील आश्रमशाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी मंजुळा ही शाळेच्या वसतिगृहातच राहत होती. बुधवारी रात्री सर्व काही सामान्य होते. रात्री दहा वाजता महिला अधीक्षिका रंजना चंद्रसिंग पवार यांनी तपासणी केली तेव्हा सर्व विद्यार्थिनी आपापल्या खोल्यांमध्ये झोपल्या होत्या. गुरुवारी पहाटे साडेपाच वाजता रंजना पवार नेहमीप्रमाणे विद्यार्थिनींना उठवण्यासाठी गेल्या असता खोली क्रमांक सहामध्ये मंजुळा झोपेतून उठत नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला असता ती कोणतीही हालचाल करत नव्हती. तिने कुठल्याही आवाजाला प्रतिसाद दिला नव्हता. पवार यांनी तातडीने सहकारी अधीक्षक गजेंद्र चौरे आणि प्राथमिक मुख्याध्यापक सुरेश राऊत यांना याबाबत माहिती दिली. मंजुळाला कोणतीही हालचाल करताना न दिसल्याने तिला तातडीने टेंबे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी मंजुळाला पिंपळनेरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती रंजना पवार यांनी तातडीने मंजुळाच्या कुटुंबियांना दिली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यासाठी धुळे येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृतदेह पाठवण्यात आला. या प्रकरणी मृत्यूचे नेमके कारण पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच स्पष्ट होईल. सध्या पिंपळनेर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पिंपळनेर पोलीस पुढील तपास करीत आहेत. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद.